Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या हक्काच्या आणि आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनस्वी स्वागत आणि अभिनंदन करतो. आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये, मित्रपरिवारामध्ये तसेच नातेवाईकांमध्ये सांगितले जाते किंवा बोलले जाते, नंतर जेवण कर, नंतर झोप, नंतर अभ्यास कर, नंतर पाणी पी, नंतर गावाला जा, नंतर हे काम कर, नंतर ते काम कर. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यांच्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण उपयोग करत असतो आणि आपल्या संवादातून आपण ते व्यक्त होत असतो. तर नेमकं अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बोलू शकतो? तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर त्यासाठी एक सोपं आणि सुंदर असं एक सूत्र तयार केलेलं आहे, V1 plus later. लक्षात घ्या, V1 plus later. आता V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि लेटर हा एक शब्द आहे. तर या लेटरचा अर्थ होतो नंतर आणि LETTER हा जो लेटर शब्द आहे, हा लेटर म्हणजे पत्र, पण हा लेटर शब्द आहे, लक्षात घ्या बरं का. Later, LATER, later. या लेटरचा अर्थ होतो नंतर, म्हणजे एखादं काम नंतर करा, एखादी कृती नंतर करा. तर अशा प्रकारची हजारो वाक्य आपण दररोज बोलत असतो. पण आपल्याला अशा प्रकारची वाक्य जर शिकायची असतील, सराव करायचा असेल, तर यासाठी मोठमोठे किंवा गुंतागुंतीचे नियम पाठ करण्याची किंवा लक्षात ठेवण्याची गरज नाही. एक साधं व सुंदर असं सूत्र आहे जे मी ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, V1, V1 म्हणजे मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप प्लस लेटर म्हणजे त्याच्या जोडीला लेटर शब्द वापरा आणि हजारो वाक्य लिहा, हजारो वाक्य बोला, हजारो वाक्य वाचा. तर बघा, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजे टॉपिकला सुरुवात करूया. बघा, अगोदर मी दिलेली सर्व वाक्य म्हणजे जी इंग्रजीत दिलेली वाक्य आहेत ती सर्व वाक्य अगोदर वाचतो. Come later, come later. त्याच्यानंतर speak later, dance later, listen later, read later, write later, drink water later, teach later, learn later, solve later. त्याच्यानंतर बघा, इकडची वाक्य वाचूया आपण. Go later, decide later, decide later, take later, send later, eat later, Help later, do later, study later, call later, give later. तर ही सर्व प्रकारची वाक्य आपण पाहिलेली आहेत. तर नेमकं या सर्व वाक्यांचा मराठीत अर्थ काय होतो ते देखील आपण बघूया. बघा, आपलं सूत्र काय आहे? V1 plus later. मग दिलेली वाक्य खरंच किंवा खरोखर V1 plus later या सूत्रानुसार आहेत का? बघा, पहिल्या वाक्यामध्ये बघा, कम लेटर. आता कम हे V1 आहे आणि त्याच्या जोडीला काय लिहिलं आहे मी? लेटर. दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, स्पीक हे काय आहे? V1 आहे आणि त्याच्या जोडीला काय लिहिलं आहे? लेटर. तिसऱ्या वाक्यामध्ये बघा, डान्स हे V1 आहे आणि त्याच्या जोडीला लेटर लिहिलेलं आहे. असं प्रत्येक दिलेलं इंग्रजीतील वाक्य आपण तपासू शकतात आणि कॉन्फिडंटली इंग्लिश बोलू शकतात. तुम्हाला पुन्हा सांगतो, इंग्रजी बोलण्यासाठी मोठा क्लास लावण्याची गरज नाही, कोणतीही अकॅडमी जॉईन करण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसून इंग्रजी बोलू शकतात, इंग्रजी लिहू शकतात, इंग्रजी वाचू शकतात, राईट? आता बघा, कम लेटर. लेटरचा अर्थ काय सांगितलं आहे मी तुम्हाला? नंतर. कम लेटर, नंतर या. स्पीक लेटर, नंतर बोला. डान्स लेटर, नंतर नाचा. लिसन लेटर, नंतर ऐका. रीड लेटर, नंतर वाचा. राईट लेटर, नंतर लिहा. ड्रिंक वॉटर लेटर, नंतर पाणी प्या. टीच लेटर, नंतर शिकवा. लर्न लेटर, नंतर शिका. त्याच्यानंतर सॉल्व लेटर, नंतर सोडवा. नंतर सोडवा म्हणजे काय? एखादी समस्या नंतर सोडवा, राईट? आता बघा, इकडची वाक्य आपण बघूया. गो लेटर, नंतर जा. डिसाईड लेटर, नंतर ठरवा. टेक लेटर, नंतर घ्या. सेंड लेटर, नंतर पाठवा. ईट लेटर, नंतर खा. आपण म्हणतो ना, आता खाऊ नको, नंतर खा. हेल्प लेटर, नंतर मदत करा. Do later, नंतर करा. काय करा? जे काही काम करायचं असेल ते नंतर करा. स्टडी लेटर, नंतर अभ्यास करा. कॉल लेटर, नंतर बोलवा, म्हणजे आता बोलवू नका, नंतर बोलवा या अर्थाने, राईट? गिव्ह लेटर, नंतर द्या. तुम्हाला जे काही द्यायचं असेल का ते नंतर द्या. तर अशा प्रकारची हजारो प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो. मला नाही वाटत की इथं काही नियम वगैरे पाठ करण्याची गरज आहे. पण खरं काय आहे विद्यार्थी मित्रो, शाळेत आपल्याला असं शिकवलं गेलंच नाही. आपल्या मास्तरने आपल्याला शिकवलंच नाही. कारण की काही मास्तर अभ्यास करून शाळेत यायचे, काही मास्तर डायरेक्ट वर्गात पुस्तक उघडायचे. त्यामुळे बऱ्याच लेकरांचं वाटोळं झालं आणि त्यामुळे इंग्रजी विषय हा त्यांना कठीण वाटत गेला. हा व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडला असेल. तर आता मराठीमध्ये खाली काही वाक्य दिलेली आहेत, ती तुम्ही इंग्रजीमध्ये बनवण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्हाला जमतं का बघू. मी मराठीत पण लिहिलेलं आहे बघा. नंतर घे, नंतर बोलव, नंतर मदत कर, नंतर वाचन कर, नंतर सहकार्य कर, नंतर अभ्यास कर. आता बघा, नंतर घे म्हणजे काय?
Take later. तुम्ही पण बनवलं असेल, मी सांगतो तुम्हाला उत्तरं. नंतर घे म्हणजे काय? Take later. नंतर बोलव म्हणजे कॉल लेटर. नंतर मदत कर म्हणजे हेल्प लेटर, राईट? त्याच्यानंतर नंतर वाचन कर, रीड लेटर. नंतर सहकार्य कर, help or cooperate later. Help किंवा कोऑपरेट शब्द वापरू शकतात. नंतर अभ्यास कर, स्टडी लेटर. अशा प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो. बघा, लाजू नका. कुणी आपल्याला हसलं हसू द्या. जो चुकतो तोच शिकतो. म्हणजे एक म्हण तुम्ही मराठीत ऐकलेली असेल की ज्याला बोलता येतं त्याची माती विकली जाते. काय म्हणतो मी? ज्याला बोलता येतं त्याला माती विकता येते आणि ज्याला बोलता येत नाही त्याचं सोनंसुद्धा विकलं जात नाही. सांगण्याचा अर्थ असा आहे, जितकं तुम्ही बोलाल, जितकं तुम्ही स्पष्टीकरण देणार, जितकं समजून सांगणार, तितकं देवाला पण आनंद होईल, तुम्हाला पण आनंद होईल. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात आपल्याला प्रामाणिकपणे काम करता यायला पाहिजे. नंतर म्हातारपणी सर्व वसूल होतं, जर आपण चुकीची कामं केलेली असतील तर. तर माझी एकच विनंती आहे, गोर गरीब प्रत्येक मुलाला इंग्रजी यावी, गरीबातल्या गरीब मुलाला इंग्रजी यावी. ज्याच्याकडे पैसे नाही आहेत शिकण्यासाठी तर त्यांनीसुद्धा माझा व्हिडिओ दररोज बघा. एका 100 पेज वही घ्या, त्याच्यामध्ये नोट्स काढा, पेनाने लिहून काढा. 100% तुम्ही इंग्रजी बोलणार, लिहिणार, वाचणार. तुम्ही मला आशीर्वाद देणार, तुमचे आईवडीलसुद्धा मला आशीर्वाद देणार. Don't lose your confidence. आत्मविश्वास डगमगू देऊ नका, आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. जर तुम्हाला इंजिनियर बनायचं असेल, तुम्हाला डॉक्टर बनायचं असेल, तुम्हाला कलेक्टर बनायचं असेल, तुम्हाला काहीही बनायचं असेल, there is no option without English. इंग्रजीशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. इंग्रजी अशी भाषा आहे विद्यार्थी मित्रो, तुम्हाला नोकरी जरी नसली तरी तुम्ही उपाशी राहू शकत नाही. फक्त त्याचा योग्य तुम्हाला वापर करता यायला पाहिजे. तर मी जी वाक्य स्क्रीनवर घेतलेली आहेत तीच वाक्य तुम्ही घेतली पाहिजेत असं नाही. You can take your own sentences. तुम्ही स्वतःची वाक्य घेऊ शकतात. पुन्हा एकदा वाक्य वाचून दाखवतो. Come later, speak later, dance later, listen later, read later, write later, drink water later, teach later, learn later, solve later. आता उजव्या बाजूची वाक्य वाचत आहे. Go later, decide later, take later, send later, eat later, help later, do later, study later आणि कॉल लेटर, तसेच गिव्ह लेटर्स, राईट? तर you can make your own sentences. स्वतःची वाक्य बनवा, प्रॅक्टिस करा. काही अडलं कॉमेंट्स करा. I shall give answer for your questions. तुमच्या प्रश्नांची उत्तर मी देणार. Thank you very much. धन्यवाद.